मिरजेत आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून प्रभाग क्रमांक 20 साठी 5 कोटी निधीच्या विकास कामांचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न. मिरजेतील प्रभाग क्रमांक 20 मध्ये विविध विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. सन 2024-25 या वर्षाअखेर या प्रभागासाठी 13 कोटी 30 लाखांचा फंड मंजूर झालेला असून 2025-26 या वर्षाकरिता 50 लाखांची कामे प्रस्तावित आहेत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेच्या माध्यमातून 1,15,58,577 रुपये मंजूर आहेत, तर आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या वैयक्तिक फंडातून 4 कोटी 30 लाख असे जवळपास 5.5 कोटी रुपये विविध विकास कामांसाठी मंजूर झालेले असून शुक्रवारी आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक 20 मध्ये विकास कामांचे उद्घाटने करण्यात आले. प्रभाग क्रमांक 20 मधील ख्वाजा वसाहत 100 फुटी रोड क्रीडांगण विकसित करणे, रस्त्याच्या दोन्ही बाजूस फुटपाथ करणे, शाळा नंबर 25-26 मध्ये पेविंग ब्लॉक बसवणे, कोरे तालीम गणेश मंदिर ते रायगोंड पाटील घर हा रस्ता ट्रिमिक्स कॉन्क्रिटीकरण करणे, नरवाडे गल्ली मुमताज नमाजी घर ते राजू केसरखाने घर रस्ता क्रिमिक्स कॉन्क्रिटीकरण करणे, कुलकर्णी दवाखाना ते पटवेगार घर रस्ता ट्रिमिक्स कॉन्क्रीट करणे या कामासाठी 1,15,58,577 रुपये मंजुरीच्या विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. तर प्रभाग क्रमांक 20 मधील महानगरपालिकेच्या शाळा नंबर 7 येथील वर्गाची खोली बांधकामाकरिता 30 लाखांचा निधी, प्रजिमा 44 यामध्ये कृष्णा घाट ते निलजी हनुमान मंदिर रस्ता सुधारणाकरिता 4 कोटी असा जवळपास 5.5 कोटी रुपयांचा फंड मंजूर असून उद्घाटन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी माजी नगरसेवक योगेंद्र दादा थोरात, माजी नगरसेविका स्वातीताई पारधी, सामाजिक कार्यकर्ते विलास देसाई, पहलवान मल्लू पाटील, अनिल हारगे, विक्रम पाटील यांच्यासह प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज वार्ड क्रमांक 20 मध्ये विकास कामाच्या शुभारंभाच्या वेळी विविध कामांचा शुभारंभ झाला, काही लोकार्पण सोहळा झाला. या माध्यमातून आज जवळजवळ वार्ड क्रमांक 20 मध्ये आम्ही 5,45,58,571 रुपयांचे आम्ही कामाचे उद्घाटन केले. त्यामध्ये वार्ड क्रमांक 20 मध्ये शहरातली कामं आहेत आणि एक महत्त्वाचा भाग आहे की तो घाटावरचा जो एक रस्ता होता तो रस्ता काही वर्षाच्या अगोदर तिथं मुरमीकरण केलं होतं आपण आणि तो 4 कोटी देऊन आपण तो रस्ता डांबरीकरण करण्याचा तिथं उद्घाटन केला.
सगळ्या कॉन्ट्रॅक्टना ताबडतोब सांगितले की कामं आपण चालू करायचे आहेत. वर्कआउट झालेत, कॉन्ट्रॅक्ट फायनल झालेत, सगळं झालेत, कामं चालू करायचे आहेत, तर ताबडतोब लोकांना याच्या सुविधा सगळ्या उपलब्ध करून आपण द्यायच्या. ह्या दृष्टिकोनातून आज उद्घाटन करताना हा मला वाटतं हा आताच्या सिरीज उद्घाटनामधल्या सिरीजमधला हा सगळ्यात हायेस्ट रेकॉर्ड आहे. 5 कोटी 45 एवढा रेकॉर्ड आज झाला आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी आम्ही एंडोलीच्या गावी जाऊन आम्ही तिथं उद्घाटन करणार आहोत. तिथलेही विकास कामाला आम्ही उद्घाटन करून प्राधान्य देणार आहोत. तर ह्या दृष्टिकोनातून आज आपण विभाग क्रमांक 20 इथले उद्घाटन संपन्न केली. उद्या आम्ही वार्ड क्रमांक 2 त्यामध्ये आम्ही उद्घाटनाचा सोहळा करतोय. त्यासाठी पण सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व नागरिकांनी त्या त्या वॉर्डमध्ये आपापली उपस्थिती दाखवावी एवढी. सर्वांना माझ्या दिवाळीच्या शुभेच्छा.
Bureau report, SBN Marathi, Miraj.